मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अं, जे मायणीचं मैदान आजचं होतं ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते अजय शेठ कलेढोण आणि विठ्ठल नाना बुतकर अं, यांनी मागच्या महिन्यात जे वासरू घेतलंय, चिक्या नाव आहे त्याचं, आणि सतत अं, गुलालात राहतोय आणि आज पुन्हा एकदा गुलाल घेतला. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूया. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कुठून घेतलंय चिक्याला काय?
अं, चाळीसगाव म्हणून.
बर, तुम्ही म्हणाला जेव्हापासून घेतलाय तेव्हापासून कंटिन्यूच गुलालात राह.
हो, कंटिन्यू गुलालात आहे.
काय आहे नेमकं, कसं काय?
नाही, चांगला पळतो.
हा, बर.
एवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा जादा पळतोय.
बर, इधरा बैल आहे लय.
हो, हे जरापणा करतो.
म्हणजे आता मी बघितलं फायनल सुटून आल्यानंतर अं, सुटूनच गेला सगळ्यांना.
कुठून आला आणि धावून येऊन उभा राहिला तेवढं.
हा, किती जणांना त्यानं, म्हणजे किती मेंबर होते समोर तुमचे तरी अंदाजे?
तरी चौघ पाच जणांना पाला की पाडून.
हा, चौघा पाच जणांना पाडून पाहिला.
हो.
बर, नाना मगाशी म्हटले सर्जेची आठवण झाली.
हा, सर्जाची टू कॉपीच असतं तर काय.
हा.
सर्जा होईल टाइम लागेल अजून.
हा, म्हणजे अं, तेवढं इधरा बैल आहे म्हणावं लागेल.
इधरा बैल आहे.
बर, काय वैशिष्ट्य काय जाणवतं पळताना वगैरे, कसा पळ वगैरे कसा आहे काय?
नाही, त्याचं कसं त्यांनी पळवताना अं, डावीला जादा पळवला होता.
बर.
आपण कंटिन्यू दोन मैदान उजवीला पळून त्या राहिला आता.
बर.
आता आल्यापासून चौथा गुलाल आहे, पण उजवीनं पळून दोन मैदान राहिले आपल्या.
बर. कुठल्या यापूर्वी कुठल्या कुठल्या मैदानात गुलाल घेतला त्याने, कसं काय?
मायणी, पाचवड आणि अजून दोन मैदान घेतले.
बर बर, म्हणजे कंटिन्यूस गुलालात आहे या महिन्यात.
हा, मायणी दुसरा गुलाल आहे, पाचवडमध्ये नाही अजून एक कुठे घेतलं.
बर बर.
चार चौथा गुलाल.
अं, एक अं, तुम्ही म्हटलं तसं दावणीची सगळी बैल अशीच आहेत, तापटच आहेत, फक्त एकमेव तेजा तेवढा शांत.
तापट आहे. नाही नाही, तेजा तेजा तेवढा शांत आहे, बाकी सगळी तापट आहे.
हा, काय अं, चिक्याची काय भवितव्य कसं बघताय काय कसं?
चांगला पळतोय आणि इथनं पुढं चांगलाच पळणार.
हा.
आता दुसरा झालाय तो.
बर.
म्हणजे आता इथनं पुढं तर त्याचा पळ कळणार आहे आपल्याला फार.
बर, अजून मेंबर आहेत अं, त्यांच्याकडे जाऊ. अं, काय काय घडलं फायनल नंतर, कसं काय काय फायनल नंतर काय झालं?
बोल.
बैल चांगला पळतोय आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कडन जरी असला तरी चांगला पळतोय तो.
हा. बर.
बऱ्यापैकी साथ देतोय चांगले.
बर. अं, बर.
चांगलं गुलाल बिलाल घेतोय चांगला.
अं, अजय शेठ काय अं, हा.
पण अं, चिडला म्हणजे मग ऐकत नाही. आता चौघा पाच जणालाच ताणलंय त्यानं चांगलं.
बर बर बर. अं, अजय शेठ, अं, ज्यावेळेस अं, अं, नानांना विचारलं, हा अं, कशा पद्धतीने खरेदी कशी झाली, कसं काय?
खरेदी काय तिथं अं, मैदान झालं होतं आता त्यांचं, अं, ते अं, गेल्या महिन्यातच झालं होतं.
हा.
तिथे त्याने एक नंबर केला होता चाळीसगावमध्ये.
बर.
मग नानांना पाठवली शूटिंग बघा म्हणले कसं कसं, तर नाना म्हणलं चालतोय आपल्याला.
बर.
केला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी व्यवहारच केला त्याचा.
बर.
कमेंट्स कमी झाले का त्या दिवशीपासून मुलं?
हो, झालेत की झालेत की.
हा, काय आहे? तुम्हाला काय प्रतिक्रिया आली?
काय आता तेवढं राहणार कसं आहे, चार लोक चांगले बोलतो एक दोन पाहिजे ते नाव ठेवणार, त्याशिवाय आपल्याला कळत नाही आपण काय कुठं चुकतोय.
हा, बरं. कुठे कुठे चुकतंय, काय होत?
ते आपल्या चुका दाखवून देते.
बरं,
महत्वाचं मग ते आहे.
ते महत्वाचं आहे का हो कुठेतरी या क्षेत्रात?
हो ना, दाखवलं पाहिजे चुका, कारण आपल्याला कळलं पाहिजे आपण कुठं चुकतोय, ते दाखवून देतात.
हा, काय आता अं, आज तेजाला गॅपवर ठेवला, बरोबर? कसं नियोजन करताय सगळ्या वासरांना?
नाही, त्याचं अजून कसं पायाचं अजून व्यव- पूर्णपणे व्यवस्थित नाही झालेलं, म्हणून गॅप गॅपनच काढतोय.
बरोबर, पाय. बर बर. आज कुणासोबत नियोजन केलेलं?
आज अं, भारत संघ होतं आणि सीमेला सामना झाल्यानंतर संगम संगनमत झालेलं, त्यात आमचा आपला एक बैल पळाला आणि त्यांचा एक फायनलला पळाला.
पायरा? हा, कोणत? संगनमत. बर, सीमेला चांगली लढत झाली, अटीतटीची लढत होती मला वाटते.
हो, झाली चांगली.
अं, शेजारची गाडी पण अं, निकाल रेषेच्या इथं म्हणजे चांगली लढत झाली दोन्ही गाड्यामध्ये.
हा, चांगली.
बर, त्यावेळेस कुठेतरी अं, एक अं, नानांचं अनुभव कामी आला का म्हणावं लागेल?
शंभर टक्के.
हा, काय सेमीचं काय काय थरार होता सेमीचा?
नाही, थरार काय आता नाना होतं म्हणलं माहित होतं काय ना काय होणार, ते नानांनी दाखवलं.
हा, दाखवून दिलं ते. बर, चालेल. अं, आता कुठच्या कुठल्या मैदानात दिसेल? उद्या पण केलंय काझडला नियोजन बैलांचं.
नाही, उद्या नाही, उद्या नाही काय, कारण ते जे आम्ही आता गॅपनच काढतोय आठ दहा दिवसातून, पूर्ण बरा झाला का परत काढायचा थोडा.
उद्या नाही. हा, बर बर बर. मुशरफ आलाय. काय मुशरफ बसतोय का नाही गाडींवरती? काय कसं फायनलचा गुलाल घेतोय का?
हो, आज हाणली की एक गाडी. होय. <laughs>
चालेल, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
हा, चालेल.
धन्यवाद.